हॅलो एव्हरीवन, नमस्ते सगळ्यांना. Daily rhythm with Rohini या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. मी खूप महिन्यांनंतर व्हिडिओ शूट करायला घेतलेले आहेत. म्हटलं आपल्या यूट्यूब चॅनलवरती थोडी कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे, रेग्युलॅरिटी राहिली पाहिजे, म्हणून मी आता व्हिडिओ शूट करायला स्टार्ट करते आहे. मी मध्यंतरी काही व्हिडिओ शूट केलेले होते, जसे की आम्ही वर्कशॉप केलेलं होतं किंवा कुठे शॉपिंगला गेले, कुठे बाहेर गेले होते, ते व्हिडिओ शूट केले. बट 8-9 महिन्यांच्या मध्यंतरामध्ये फक्त हे 2 व्हिडिओज मला शूट करायला जमले, कारण मला तितका टाईम मिळत नव्हता व्हिडिओ शूट करायला किंवा व्हिडिओ शूट केल्यानंतर तो एडिट करणं, तो अपलोड करणं, एवढी रेग्युलॅरिटी किंवा इतका टाईम नव्हता भेटत. सुरुवातीचे 1-2 महिने मी जॉब लागल्यानंतर व्हिडिओ अपलोड करत होते, बट त्यानंतर मला व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, अपलोड करण्यासाठी तितका पुरेसा टाईम भेटत नव्हता. मी इतकी टायर्ड होत होते आणि शेड्यूल इतकं फिक्स होतं, खूप जास्त वर्कलोड होतं, त्यामुळे मला तितकं रेस्ट किंवा व्हिडिओसाठी या सगळ्या गोष्टींसाठी टाईम भेटत नव्हता. त्याच्यामुळे मग मी आता ठरवलं, जॉब मी आता सोडलेला आहे, 1 वर्ष झाले. 1 वर्षाचा अनुभव अतिशय छान होता, जो मला तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करायचा होता, बट अनफॉर्च्युनेटली नाही जमलं, कारण व्हिडिओ मला तितके घेता येत नव्हते आणि काही व्हिडिओज हे कॉन्फिडेन्शियल असतात, त्यामुळे ते घेणं कठीण होतं. पण तरीसुद्धा मी जे काय घेतले ते हळूहळू तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करत जाईल मी. आज 17 एप्रिल 2025, तर ह्या दिवशी मी माझा पहिला व्हिडिओ बनवते आहे, जवळजवळ 7-8 महिन्यांनंतरचा. तर ह्या व्हिडिओमध्ये मी आज दिवसभराचं जे काही माझी रेग्युलॅरिटी राहील ती मी तुम्हाला शेअर करेल आणि जसं माझं काम असेल तसं मी शेअर करणार आहे. मी मल्टिपल टास्क एकाच वेळी करत असते, त्यामुळे ते सगळे तुम्हाला बघायला भेटेल की इकडे एक टास्क चालू आहे आणि इकडे एक टास्क चालू आहे. तो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत जाईल आणि कळतही जाईल. तर येस, भेटूया आपण आता रोज भेटत जाऊ, रोज मी व्हिडिओ अपलोड करत जाईल आणि माझं रोजचं जे काही शेड्यूल असेल मी तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. आणि आत्ता तर ट्रॅव्हलचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. मी ट्रॅव्हल करते आहे, माझ्या मामी बहिणीचं लग्न आहे, सख्ख्या चुलत मामी बहिणीचं लग्न आहे आणि चुलत आत्याच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळे मी त्या लग्नामधली आणि ओव्हरऑल माझी जर्नी मी तुमच्याबरोबर शेअर करेल. मी गावी जाणार आहे तर तिथली पण जर्नी मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेल. अँड संध्याकाळचे 7 वाजलेत, हा व्हिडिओ मी सुरुवातीलाच अपलोड करणार आहे. आणि हे खूप दिवसांनंतरची रेग्युलॅरिटी आहे, मी का बनवू शकले नाही हे कारण मी तुम्हाला सगळ्यांबरोबर शेअर केले.
एव्हरी वीकमध्ये मी एक फेस पॅक यूज करते, हळद, बेसन पीठ आणि कॉफी पावडर किंवा तांदळाचं पीठ. मी आत्ताच डीप क्लिनिंग केलं, तर मला आता भूक लागली आहे म्हणून मी साबुदाणे वडे बनवते आहे. चुकून माझ्याकडून गॅस फास्ट राहिला आणि माझे सगळे वडे जळून गेले. हे तर जळाले, ते खाल्ल्यावर कसे लागतील माहीत नाही मला, म्हणून मी 2 एक्स्ट्रा बनवते. आपले वडे होत आहेत. 2 तर 2 एनर्जी तरी येईल थोडीशी. मी डीप क्लिनिंग केलेलं, सगळे सामान वरती वरती ठेवून दिलेलं आहे. आधी मी ते सगळं खाली ठेवते आणि त्यानंतर मस्त आपल्या वड्यां. ठीक आहे. शेंगदाणे नाही टाकले, शेंगदाणे टाकायचे मी विसरले, कूट टाकला मी. चांगले झाले, तुम्ही पण या खायला.
तर इथे मी सकाळी वड्यांना जे तेल घेतलेलं होतं त्याच कढईमध्ये मी राईस बनवणार आहे. तर त्यातलंच थोडंसं तेल मी काढून ठेवलं आणि मला खूप तेल नाही आवडत, त्यामुळे मी थोडंसंच तेल घेतलेलं आहे याच्यामध्ये, जेणेकरून भात चिकट नाही होणार. सो आता मी इथे ना हे थोडेसे काजू जे घेतलेले आहेत ते मी गरम करून घेते, थोडेसे भाजून घेते. आपण शेंगदाणे जसे कडक करून घेतो ना छान, तसे कडक करून घ्यायचे त्यांना. हे बघा, हे मस्त असे लाईट ब्राउनिश कलरचे थोडेसे कडक करून घ्यायचे, म्हणजे भातामध्ये ते छान क्रंची लागतात. आता मी त्याच्यामध्ये थोडासा कांदा, जिरा आणि मोहरी टाकते. थोडीशी मोहरी टाकणार आहे मी त्याच्यात. थोडंसं जिरं, त्यानंतर कांदा, त्याला छान भाजून घेणार मी. खूप ब्राऊन कांदा ब्राऊन नाही करायचा, नॉर्मल फक्त त्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, तो कच्चट वास असतो ना तो गेला पाहिजे, तेवढाच गरम करायचा आहे. आता हा कांदा छान भाजला गेला आहे, तर ह्यामध्ये मी आता ही एक मिरची आहे ना ती थोडीशी कापून टाकते, अशी जाडसर कापून टाकायची आहे. आणि एकदम स्लो गॅसवर करायचं, खूप फास्ट नका करायला जाऊ, नाही तर जळतात गोष्टी. त्यानंतर मी वाटाणा टाकणार आहे यामध्ये. वाटाणा छान परतून घेते. आता वाटाणा व्यवस्थित भाजला, थोडं खूप भाजत नाही बसायचं, अगदी थोडं थोडं त्यांचा कच्चापणा निघून गेला पाहिजे, जेणेकरून ज्यावेळेस भात शिजतो त्यावेळेस त्याचा कच्चापणा त्यात आला नाही पाहिजे, त्याचा वास. तर मी हे सगळं भाजून घेतलं, त्यातलं पाणी जाऊन दिलं आणि त्यानंतर गाजर टाकायचे. जर तुम्हाला ह्यातली कुठलीही भाजी आवडत नसेल आणि दुसरी कुठली आवडत असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. कोबी आहे, पुन्हा काही फरसबी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी मसाले भातामध्ये आपण जे जे काही रेग्युलर लाईफस्टाईलमध्ये वापरतो, तोंडली म्हणा, तर हे सगळं तुम्ही ॲड करू शकता. मला बेसिकली हा सिम्पल असाच राईस आवडतो, कॅप्सिकम स्पेसिफिकली मला आवडतं, त्यामुळे मग मी कॅप्सिकम, वाटाणा आणि इन जनरल घरामध्ये ज्या काही भाज्या असतील त्या वापरून तुम्ही केलात तरी तो अतिशय छान होतो. हळद नाही, लाल तिखट नाही किंवा दुसरे कुठले मसाले पण नाही वापरले मी. पण मी आता इथे ना तेजपत्ता आणि लवंग मोहरी वापरणार आहे. फ्रँकली स्पीकिंग मी मेन इन्ग्रेडियंटच विसरले होते मसाल्याचे. तर ह्या भातामध्ये सुद्धा दालचिनी, लवंग, मिरी आणि तेजपत्ता लागतो, तर भात अधिक खूप जास्त चांगला लागतो. आणि मी अनफॉर्च्युनेटली मला ज्यावेळेस व्हिडिओ बनवायचा असतो त्यावेळेस मी ह्या गोष्टी काही ना काही काही ना काही विसरत असते. मला नशीब आठवलं, त्यामुळे मी आता तुमच्यासमोर ॲड करते आहे. मी जे काय आता हे सगळं मटेरियल गरम केलेलं होतं ते बाहेर काढलं, कारण मग ते खूप जास्त जळतं आणि खूप जास्त शिजलं जातं, त्यामुळे मला ते नको होतं. त्यामुळे मी आता इथे आता माझ्या एकटीपुरता करते, त्यामुळे 2 लवंग 2 मिरी घेतलेल्या आहेत मी. दालचिनी थोडीशी घेतलेली आहे आणि एक तेजपत्ता घेतलेला आहे. तेल जास्त गरम झालेलं, सो टाकल्यानंतर ह्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर मी टाकणार आहे आपलं स्वीट मनुके, आणि मनुके टाकून झाल्यानंतर मी लगेचच भात ॲड करणार आहे, तांदूळ ॲड करणार आहे. कॅप्सिकम मी लगेच ॲड नाही करणार, कारण मला कॅप्सिकम खूप जास्त शिजलेले नाही आवडत, ते खूप कडवट लागतात नंतर जर जास्त प्रमाणात शिजले. आयदर खूप कडवट लागतं किंवा त्यांचा टेस्टच चांगली लागत नाही, एकदमच शिजून जातं जास्त. त्यामुळे मी तेल सगळ्यात शेवटला ॲड करणार आहे आणि कॅप्सिकम शिजायला खूप जास्त वेळ नाही लागत. आता हा भात थोडासा मी गरम करते. तेलामध्ये भात छान व्यवस्थित गरम करून घ्यायचा, म्हणजे नंतर खूप जास्त चिकट नाही होत आणि शिजायला देखील जास्त वेळ नाही लागत. त्यामुळे व्यवस्थित आता हा भात मी तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे. मी त्यामध्ये पाणी ॲड करते.
अर्धा कप तांदूळ होता. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. छान व्यवस्थित हलवून घेऊया. ट्रस्ट मी, हा भात खरंच खूप छान लागतो, लहान मुलांना देखील चांगला आहे. मिरची तुम्ही ॲडजस्ट करू शकता, हिरवी मिरची मी यूज करते, लाल मिरची नाही, हळद नाही, काहीच नाही, प्लेन राईस आहे. पुलाव इन जनरल पुलाव बनवतात. आणि जसं की मी म्हटलं, मी मल्टिपल टास्क करत असते, तर ह्या पद्धतीने मी किचनमधलं देखील सगळं आवरत असते. त्यामुळे जेवण बनवताना खूप पसाराही होत नाही, खूप गडबडही होत नाही. आता ह्याला झाकण ठेवूया आपण आणि थोडा वेळ मंद आचेवरती शिजवून घेऊया. मी स्लो गॅसवरती भात शिजायला ठेवलेला. आता बघूया आपण कसं झालं आहे. वा, मस्त झाला आहे. थोडंसं पाणी आहे अजून त्याच्यामध्ये, शिजस तोपर्यंत असंच राहू दे. अजून एक 5-10 मिनटं हा भात शिजला की मग मी किचन साफ करायला फ्री. तर भांडी वगैरे घासून झाली आहेत माझी इकडे, फक्त आता किचन क्लीन करायचं राहिलं आहे. चला आता परत एकदा आपण बघूया भात कितपत शिजला आहे. शिजलाय, छान शिजलाय. आता आपण ना ह्याच्यामध्ये मी मगाशी जे कॅप्सिकम ठेवलेले होते ते टाकूया, म्हणजे ते थोडेफार शिजतील. मला खूप कॅप्सिकम शिजलेला नाही आवडत, अर्धे कच्चे आवडत, त्यामुळे जे काही थोडेफार होते माझ्याकडे घरामध्ये ते कॅप्सिकम मी टाकते बारीक चिरून, जेणेकरून ते एक 5 मिनिटामध्ये शिजून जातील. आणि सगळ्यात शेवटी मग ह्याने काजूने गार्निश करणार आहे, म्हणजे थोडा क्रंचीनेस येईल. एक अजून 5 मिनटं ठेवून देते मी. सो भात झालेला आहे आपला आणि मी वरून गार्निशिंगसाठी काजू पण टाकलेले आहेत. आता मी पटकन किचन क्लीन करून टाकते.
सो किचन क्लिनिंगसाठी मी हे विम बारचं हे लिक्विड यूज करते, 15 रुपीजला भेटतं. याने काय होतं की डाग नाही राहत. आपण विम बार साबणाचे किंवा साबणाने वगैरे क्लीन करतो ना, तर त्याचे डाग नाही राहत. And finally cleaning is done. 9 वाजलेत आणि माझी अजून पॅकिंग नाही झालेली. सकाळी 6ची गाडी आहे, 5:45ची गाडी आहे. पॅकिंग काहीच झालेलं नाही आहे, इवन जेवण पण नाही झालेलं आहे. जेवण मी थोड्या वेळाने करेल, बट आधी पॅकिंग करून घेते काय न्यायचं ते. हॅलो ऑल, तर आत्ता झाले आहेत 10:30, इथे घड्याळ पुढे आहे, 10:15 झाले आहेत. तर मी आता पटकन जेवण करते अँड भेटते थोड्या वेळाने. पॅकिंग पण बाकी आहे, थोडेसे आयनिंग करून झालेले आहेत कपडे, पॅकिंग तरी बाकी आहे सगळं. तर इथे मी बोलत आहे, माझा व्हॉईस गेलेला होता. I don't know इफेक्टला काय झालेलं आहे. तर मी सांगते की सकाळची गाडी आहे, तर आपण पॅक करूया, पॅकिंग झाल्यानंतर भेटूया. Finally packing is done. रात्रीचे 1:45 झाले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.